माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची जी काही महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे तर ती डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे. आणि आत्ता आपले जे लाडक्या बहीण योजनेचे पैसे तर ते अगोदर 3000 रुपये आणि त्याच्यामध्ये प्लस 4000 रुपये, टोटली तुम्हाला 7000 रुपये या ठिकाणी देण्यात येणार आहे. आता हे 7000 रुपये कोणत्या बहिणींना भेटेल आणि महत्त्वाचं म्हणजे देवाभाऊंचा म्हणजेच मुख्यमंत्री जी देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा या ठिकाणी शब्द आहे आणि मी शब्दाला पक्का आहे असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. तर लाडक्या बहिणींना या ठिकाणी 8वा 9वा आणि प्लस 10वा तर असे टोटली या ठिकाणी हप्ते देण्यात येणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे 18 मार्चची अपडेट आहे, 18 मार्च रोजीची. तर सगळ्या बहिणींसाठी खुशखबर आहे. कधी तुम्हाला 7000 रुपये भेटणार आहे आणि कोणकोणत्या बहिणींना भेटेल आणि किती वाजता भेटेल तर एक्झॅक्टली तुम्हाला मी डिटेलमध्ये संपूर्ण माहिती देणार आहे. तर हा व्हिडिओ प्रत्येक माता बहिणींसाठी महत्त्वाचा आहे, ज्यांना पैसे मिळालेले आहेत आणि ज्यांना नाही मिळालेले, ज्यांनी फॉर्म भरलेला आहे अशा सर्व बहिणींसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, हीच तुम्हाला रिक्वेस्ट आहे. आणि दुसरी महत्त्वपूर्ण रिक्वेस्ट म्हणजे पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडक्या बहीण योजनेसंदर्भात समोरच्या येणाऱ्या सर्व अपडेटी तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया आणि या व्हिडिओला पटकन आणि जास्तीत जास्त आताच सर्व बहिणींपर्यंत शेअर करून टाका, त्यांनासुद्धा शासनाचा नवीन निर्णय कळायला पाहिजे. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला चांगल्या पद्धतीने या ठिकाणी माहिती आहे की हा महिना सुरू आहे मार्च, आणि मार्च महिन्यामध्ये जेवढे पण तुमचे पेंडिंग काम आहेत तर ते सगळे पूर्ण केले जात असतात. कारण मार्च एंडिंग लागायच्या अगोदर तुमचा जो काही 10वा हप्ता आहे त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासंदर्भात आणि महत्त्वाचं म्हणजे 3000 आणि प्लस 4000 रुपये कोणकोणत्या बहिणींना भेटेल हे सगळं काही डिटेलमध्ये संपूर्ण माहिती मी तुम्हाला आता स्टेप बाय स्टेप देतो. आता सगळ्यात अगोदर तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे, सगळ्यात अगोदर ज्या माता बहिणींचं आधार सीडिंग म्हणजेच आधार लिंक बाकी असेल त्यांनी सगळ्यांनी आधार लिंकिंग या ठिकाणी करून घ्यायचं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे प्लस गॅस सिलेंडरची तुम्हाला 830 रुपये जी काही अमाऊंट आहे तर ते तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट करण्यासंदर्भात सुद्धा अपडेट आहे. आता लाडक्या बहीण योजनेचा जो काही 8वा आणि 9वा हप्ता आहे, बघा 8वा आणि 9वा हप्ता तो तुमच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट करण्यात आलेला आहे, डिपॉझिट करण्यात आलेला आहे. आता 10वा हप्ता आणि 7000 आणि प्लस त्याच्यामध्ये 830 रुपये अन्नपूर्णा योजनेचे कोणाला भेटतील, कधी भेटतील ते मी तुम्हाला आता सांगतो. बघा, ज्या माता बहिणींना आतापर्यंत कुठलाही हप्ता भेटलेला नाही आहे त्यांनी टेन्शन घेऊ नका, तुम्हाला पैसे भेटतील. पैसे कधी भेटतील? तुमचं आधार लिंकिंग अप्रूव्हल झालं की त्याच्यानंतर भेटेल. आता तुम्ही म्हणाल सर भरपूर दिवसापासून तुम्ही आधार लिंकिंग सांगताय, आता तुम्हाला तुमचं आधार लिंकिंग तुम्ही केलेलं आहे, बँकमध्ये अर्ज दिलेला आहे, आधार कार्डची झेरॉक्स आणि तिथं तो फॉर्म भेटतो, तो फॉर्म भरून तुम्हाला तिथं अर्ज करायचा होता. आता तुम्ही तो अर्ज केलेला आहे, परंतु जर समजा बँकवाल्यांनी तुमचं आधार लिंकिंग केलेलं नसेल तर ते तुम्हाला कसं चेक करायचं आहे ते मी तुम्हाला स्पेशल व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुमचं बँक अकाउंटशी आधार लिंकिंग झालेलं आहे का ते कसं चेक करायचं. ते तुमचं काहींचं झालेलं नाही आहे, तुम्ही बँकमध्ये केलेलं आहे म्हणजे तुम्ही तिथं फॉर्म भरून दिलेला आहे पण बँकवाल्यांनी केलंच नाही आहे, मग ते तुम्हाला कसं समजेल, तर त्याच्यासाठी मी स्पेशली व्हिडिओ बनवणार आहे. तर ते तुम्हाला करून घ्यायचं आहे किंवा बँकमध्ये जाऊनसुद्धा तुम्ही चेक करू शकतात किंवा तुम्हाला मोबाईलमध्ये कसं चेक करू शकता ते मी समोरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शिकवलंच. ठीक आहे. आता पॉईंट नंबर 2 की तुमच्या बँक खात्यामध्ये 7000 रुपये कोणकोणत्या बहिणींना भेटणार आहे. बघा, लाडक्या बहीण योजनेची अगोदरची जी काही 2 महिन्याची अमाऊंट होती ती होती 3000 रुपये. ठीक आहे. आता 1500 रुपये प्रति महिना तुम्हाला दिला जात होता. आता महत्त्वाचं म्हणजे नवीन या ठिकाणी बैठकमध्ये निर्णय झालेला आहे आणि मी शब्दाला पक्का आहे असं आव्हानसुद्धा माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलेलं आहे की त्यांनी माहिती दिली होती. हे सगळेच जेवढे पण आपले मंत्री आहेत, एकनाथरावजी शिंदे साहेब असो किंवा देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यांनी माहिती दिलेली होती इलेक्शनच्या, म्हणजे या ठिकाणी जे काही या ठिकाणी विधानसभेची निवडणूक होती त्याच्या अगोदर त्यांनी आश्वासन दिलं की 1500चे 2100 रुपये होतील आणि तीच वेळ आता फायनली आलेली आहे. म्हणजे 3000 रुपये तुमच्या अगोदरचे जो काही तुमचा या ठिकाणी हप्ता होता, समजा जानेवारी आणि फेब्रुवारीचा तो हप्ता आणि प्लस फेब्रुवारी आणि मार्चचा आणि याच्या पुढं समोरचा जो काही हप्ता आहे तर तो तुम्हाला 2100 रुपये प्रमाणे दिला जाणार आहे अशी माहिती समोर आलेली आहे. आता महत्त्वाचं म्हणजे 7000 रुपये कसे ते मी तुम्हाला दाखवत आहे. अगोदरचे 2 महिन्याचे पैसे होत आहे 3000 रुपये. तर बघा, अगोदर 2 महिन्याचे 3000 रुपये ते या ठिकाणी अमाऊंट होत आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आता समोरच्या महिन्यांमध्ये तुम्हाला 2100 रुपये दिले जाणार आहे. तर 2100 रुपये प्रमाणे 2 महिन्यांचे पैसे होत आहे या ठिकाणी 4200 रुपये आणि ते अगोदरचे 3000 रुपये, तर असे टोटली 7200 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट करण्यासंदर्भात अपडेट आलेली आहे. आता ते तुम्हाला 18 तारखेला भेटतील किंवा 19ला भेटतील किंवा महिन्याच्या शेवटी भेटेल ते मी तुम्हाला या ठिकाणी माहिती देतो. तर बघा, नुकतेच तुमच्या बँक खात्यामध्ये आता 2 महिन्यांचे पैसे क्रेडिट झालेले आहेत, परंतु मार्च एंडिंगचा या ठिकाणी महत्त्वाचा याच्यामध्ये रोल आहे. तर मार्च एंडिंगमुळे तुमच्या बँक खात्यामध्ये मार्च महिन्याच्या अगोदरच 2 महिन्यांचे पैसे क्रेडिट केले जाणार आहे अशी माहिती समोर आलेली आहे. आता 2 महिने कोणते? आता समजा समोरचे मार्च किंवा एप्रिल महिन्याचे किंवा फेब्रुवारी मार्च महिन्याचे. तर बघा, तुमच्या बँक खात्यामध्ये अगोदरचे जे काही महिने गेलेले आहेत त्या महिन्यांचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी डिपॉझिट केले जाणार आहे अशी माहिती साहेबांनी दिलेली आहे.
आणि जो काही आताच्या महिन्याचा पैसा आहे तो समोरच्या महिन्यामध्ये या ठिकाणी तुमच्या बँक खात्यात क्रेडिट केला जाणार आहे वाढीव रक्कम म्हणून. आता तुमच्या लक्षात आला असेल की तुम्हाला 7000 रुपये अमाऊंट कशी भेटेल. आणि महत्त्वाचं म्हणजे तारीख किंवा वार याच्यामध्ये कुठलाही रोल नाही आहे. कुठल्याही तारखेला शासनाने निर्णय घेतला, बटन दाबलं की पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये सर्व्हरनुसार या ठिकाणी DBT मार्फत ट्रान्सफर होत असतात. वरून पैसे पाठवले की ते टप्प्याटप्प्याने तुमच्या बँक खात्यामध्ये पडत असतात. आणि याच्यामध्ये वार किंवा डेट किंवा टायमिंगचा इश्यू नाही आहे. ते रात्री 12 वाजता बी पडता, काहींना 6 वाजता बी पडता किंवा काहींना 9 वाजता बी पडता, याच्यामध्ये टाईमचा कुठलाही रोल नाही आहे. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मी बोललो, सगळ्या या ठिकाणी माहिती दिली की तुम्हाला किती तारखेला किती पैसे भेटतील. आता राहिला प्रश्न अन्नपूर्णा योजनेचा, तर अन्नपूर्णा योजनेप्रमाणे तुम्हाला वर्षामधून 3 गॅस सिलेंडर भेटत असतात आणि ते पैसे तुम्ही अगोदर रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर ते सुद्धा तुमच्या बँक खात्यामध्ये आता क्रेडिट होतील. 4 महिन्यानंतर ते पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये 3-4 महिन्यानंतर क्रेडिट होत असतात, लक्षात घ्या. I hope आता ज्यांनी इथं अर्ज केलेला नाही अन्नपूर्णा योजनेसाठी त्यांना मी समोरच्या व्हिडिओमध्ये सांगेल की तुम्हाला जर ते पैसे पाहिजे तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे. 2500 रुपये तुम्हाला अन्नपूर्णा योजनेमार्फत वर्षभरामध्ये मिळत असतात, त्याच्यासाठी काय करायचं आहे पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. I hope video लक्षात आला असेल. 7000 रुपये कोणाला भेटतील मी शब्दाला पक्का आहे आणि पैसे कधी भेटतील, काय भेटेल, अन्नपूर्णा योजने संदर्भात अपडेट काय आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. आधार लिंकिंग कशी ऑनलाईन चेक करायची समोरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल. याच्यामध्ये जर काही नशीन समजलेलं, तुम्हाला किती हप्ते आले, तुम्हाला पैसे किती मिळालेले, तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून आहे, आणि याच्यामध्ये जिल्ह्यांचा रोलसुद्धा नाही आहे की 10 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होईल. सगळ्या जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी पैसे येत असतात. कुठलाही जिल्हा असा नाही की समजा याच जिल्ह्यांमध्ये येईल किंवा त्याच जिल्ह्यांमध्ये, सगळ्या ठिकाणी पैसे येत असतात टप्प्याटप्प्यानं. याच्यामध्ये जर काही नशीन समजलेलं, काही अडचण असेल कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला तुम्हाला काही पैसे लागत नाही आहे, तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा चॅनलला या ठिकाणी आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून लाईक पण करा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.